मिस्कीन मळा समोरील आरक्षित जागेवरील बेकायदेशीर बांधकाम तात्काळ हटवण्याची मागणी, महानगरपालिकेकडून कारवाईचे आश्वासन. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील सावेडी विभागातील मिस्कीन मळा समोरील आरक्षण क्रमांक एकशे त्र्याण्णव व एकशे पंच्याण्णव ही जागा महा महानगरपालिका विकास आराखड्यानुसार शाळा व खेळाच्या मैदानासाठी आरक्षित असून सार्वजनिक हितासाठी राखीव आहे. तरी देखील सदर जागेवर पुन्हा बेकायदेशीर बांधकाम उभे राहिले असून या विरोधात आज माजी नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांनी उपआयुक्त विजयकुमार मुंडे यांना लेखी निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली. गाडे यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती व सद्यस्थिती उपआयुक्तांना देत तातडीने कारवाई करण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर महानगरपालिकेने तात्काळ कारवाई केली नाही तर नागरिकांसह मनपा कार्यालयातच ठिय्या आंदोलन करून बेकायदेशीर बांधकाम पाडेपर्यंत संघर्ष केला जाईल, जसे की दोन हजार सोळामध्ये करण्यात आले होते. यावर उपआयुक्त विजयकुमार मुंडे यांनी आश्वासन दिले की आंदोलनापर्यंत परिस्थिती जाणार नाही, कारण महानगरपालिका तात्काळ कारवाई करून ही शाळा व खेळाच्या मैदानासाठी आरक्षित जागा संरक्षित ठेवेल आणि बेकायदेशीर बांधकाम हटवेल. सन दोन हजार सोळामध्ये महानगरपालिकेने याच जागेवरील बेकायदेशीर बांधकाम हटवले होते, तरीही पुन्हा अवैध रचना उभी राहणे ही गंभीर बाब असल्याचे गाडे यांनी निवेदनात नमूद केले. सार्वजनिक वापरासाठी आरक्षित असलेली जागा मोकळी ठेवणे हा नागरिकांचा हक्क असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, जेम्स अल्हाट, गौरव धोणे, आनंद राठोड, प्रथमेश महिंदरकर, संदीप थोंबरे, प्रशांत डेरेकर, मुन्ना भिंगारदिवे यासह शिवसेना व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, मिस्कीन मळा परिसर जो आहे अ, सावेडी भागात, इथं एकशे त्र्याण्णव आणि एकशे पंच्याण्णव जे आरक्षित प्लॉट आहे मिस्कीन मळ्यासमोरचा, अ, सिव्हिल हडको तारकपूर व सावेडी उपनगरातील नागरिकांची अनेक वर्षांची मागणी आहे की मागणीपेक्षा तिथं महापालिकेचं आरक्षण आहे, स्कूल आणि प्लेग्राऊंड यासाठी ती जागा आरक्षित आहे. आणि ज्यावेळेस अ, ही महापालिकेचं आरक्षण या बारा एकरच्या जागेवर आहे, तर तिथं मागं दोन हजार सोळाला पण स्वर्गीय अनिल भैया राठोड असताना सगळे शिवसेनेच्या लोकांनी आणि तिथल्या नागरिकांनी मिळून त्यावेळेस देखील काय अनधिकृत बा- बांधकामे ह्या आरक्षित जागेवरचे पाडण्यात आले होते. आता पुन्हा ह्या आरक्षित जागेवर काही लोकांनी तिथं अ, काहीतरी बांधकाम केलेले आहेत, काही गाळे उघडलेले आहेत. तर अनधिकृत पद्धतीने जे बांधकाम तिथं केलेलं आहे त्या संदर्भात नागरिकांच्या मागणीवरून आम्ही आज इथं आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी कारवाई करायचं आश्वासन दिलेलं आहे, कारण की खरं तर स्कूल आणि प्लेग्राऊंड हे लोकांच्या शैक्षणिक आणि प्लेग्राऊंडसाठी आरक्षित जागा आहे.
तर ही पालिकेचं आरक्षण असताना, हाय अ, सुप्रीम कोर्टाचा स्टे असताना, इथं बांधकाम अ, ला परवानगी नसताना अनधिकृत बांधकाम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांचं नुकसान याच्यामुळं या- यामुळं होणार आहे. तिथं जवळजवळ पंधरा ते दहा ते पंधरा हजार लोकवस्ती आहे. तारकपूर, सिव्हिल हडको, सावेडी या भागात पंधरा सत पंधरा ते अठरा हजार लोक राहत असताना त्यांना स्कूल आणि प्लेग्राऊंड, ओपन स्पेसला जागा नाही. त्यात ही आरक्षित बारा एकर जागा त्यांना पर्याय म्हणून चांगली जागा आहे आणि पालिकेने ह्या आरक्षित जागांची काळजी घेतली पाहिजे, कारण की ही पालिकेची संपत्ती ही जनतेसाठी आहे. तिथं कुणी येऊन व्यवसाय करते, कुणी येऊन काही बांधकाम करतात, तर हे नागरिकांनाही पटत नाही आणि आम्हालाही कोणाला पटत नाही. त्याच्यामुळं आयुक्तांना ॲक्शन घ्यायला लावलेली आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही इथं ॲक्शन घेऊ. नाही घेतलं तर शिवसेना इथं आंदोलन करेल नागरिकांसोबत येऊन. इथं मागच्या वेळेस मध्ये ज्या स्टाईलने शिवसेनेने आंदोलन केलं होतं, ते पाडण्यातच भाग पाडलं होतं, तर ते परत तसं वेळ येऊ नये एवढीच मी पा आय- पालिकेला विनंती केलेली आहे. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नाही केलं तर मग शिवसेना स्टाईलनी आमचं नागरिक आणि शि- शिवसेना व महाविकास आघाडी मिळून ते अ, जागेवरचं अतिक्रमण पाडायला आम्ही पालिकेला भाग पाडू.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.